The Daily Update News.
वाढत्या शहरीकरणामुळे आणि विविध कारणांमुळे वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर होत आहे. मात्र त्या तुलनेत वृक्षारोपण कमी असल्याने प्रत्येकाने एक नव्हे तर अनेक झाडे लावावीत आणि वृक्ष लागवड ही एक चळवळ व्हावी, असे मत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी व्यक्त केली आहे. श्रमिक पत्रकार संघाने आषाढी एकादशीच्या निमित्ताने निळोणा येथील वाघाई देवस्थान परिसरात आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. यावेळी सामाजिक वनीकरणचे वनपरिक्षेत्र अधिकारी शंकर मडावी, वाघाई देवस्थानचे अध्यक्ष श्यामसुंदर मिश्रा, सचिव राजू डंभारे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत राऊत आणि सचिव अमोल ढोणे यांची उपस्थिती होती. कुमार चिंता यांनी श्रमिक पत्रकार संघाच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि विविध संस्था संघटनांनीही वृक्षारोपणासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केले. ते म्हणाले की पावसाळ्याच्या दिवसात केलेली वृक्ष लागवड अधिक उपयुक्त ठरेल आणि येणाऱ्या पिढीसाठी वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. लावलेली झाडे जगवणे तितकेच महत्वाचे आहे, अशी सूचना त्यांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकारांनी वृक्षारोपण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश उत्तरवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रकल्प प्रमुख रवी राऊत यांनी केले. याप्रसंगी वाघाई देवस्थानच्या विश्वस्तांनी पत्रकारांना सन्मानित केले. या कार्यक्रमाला अनिरुद्ध पांडे, दिनेश गंधे, आनंद कसंबे, गणेश राऊत, भास्कर मेहरे, नितीन पखाले, नितीन भागवते, सुरेंद्र राऊत, निलेश पाळके, अमोल शिंदे, समीर मगरे, संजय सावरकर, सय्यद मतीन, अनिकेत कावळे, मयूर वानखडे, दीपक शास्त्री, विवेक गोगटे, नितीन राऊत, श्याम वाढई या पत्रकारांसह चंदू बिडवई, अमोल ढोणे, देवा राऊत, राजेश राव, डॉक्टर देवेंद्र मोरे, गोविंद यादव, अतुल राजगुरे, शंकर राऊत, प्रशांत पाटील, ओम तिवारी, खरतडे, गढिया आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.